पॅटीस, पराठे, कबाब ह्यासाठी लागणारी एक खमंग अशी नवीन प्रकारची चटणी मी खास तुमच्यासाठी घेऊन आले. त्यासाठी पाहूया आपल्याला काय साहित्य लागतंय. नमस्कार, Smita's G S B Treasure तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चटणी बनवण्यासाठी लागणार आहे कोथिंबीर, काळ्या मनुका आणि काजू. हे सर्व तुम्ही तुमच्या अंदाजाने घ्यायचे, तुम्हाला जेवढी चटणी लागणार आहे तेवढी. हे मी इथे साठ ग्रॅम जवळजवळ काजू घेतलेले आहेत, तेवढीच मनुका घेतलेल्या आहेत. या गोडपणासाठी वापरायचे आपल्याला, ह्यामध्ये गूळ किंवा साखर असं काही वापरायचं नाहीये. कोथिंबीर साधारण एक दहा रुपयाची जुडी जी नॉर्मल आपल्याला मिळते ती. हे आहे तीन टेबलस्पून दही, एक टेबलस्पून लिंबाचा रस आहे, दीड टेबलस्पून आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, साधारण पाव इंच आलं लागतंय. एकच मिरची घेतलेली आहे कारण खूप तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायची आहे. हे काळं नमक आहे म्हणजे सैंधा नमक आणि हे नॉर्मल नमक. मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात कोथिंबीर टाकलेली आहे आणि दही टाकलेलं आहे. आता या ज्या दाखवलेल्या सर्व वस्तू आहेत त्या आपण घालायच्या आहेत. त्यात मिरची घातली आहे, आलं घातलेलं आहे, जिरा पावडर आहे, रोस्टेड जिरा पावडर आहे, मीठ आणि काळं नमक घातलेलं आहे. काजू भिजवलेले आहेत हे काजू, तशाच मनुकाही थोड्याशा भिजवून घेतल्या होत्या. ते भिजवले नाही तरी चालतं, पण मी भिजवून घेतले होते. आता हे सर्व आपल्याला एकत्र वाटून घ्यायचे. चटणी तयार आहे. फक्त पाच मिनिटात ही चटणी तयार झालेली आहे. तर आता तुम्हाला काय करायचंय, माझे व्हिडिओ असेच पाहत राहायचे, त्याला लाईक पण करायचंय, शेअर पण करायचंय आणि सबस्क्राईब पण करायचंय. मी परत येत आहे असाच एक सुंदर नवीन व्हिडिओ घेऊन खास तुमच्यासाठी. धन्यवाद.